नमस्कार, हा जो तुम्हाला स्क्रीनवरती मुलगा दिसत आहे याचं नाव आहे ऋषी, म्हणजेच मी स्वतः. आणि हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. आणि फर्स्ट व्लॉगमध्ये आम्ही जाणार आहोत धुळेपासून फिफ्टी फाईव्ह किलोमीटर एक कपिलेश्वर महादेवाचं मंदिर आहे तिथपर्यंत. तर काय, आमचा सडनली प्लॅन बनला आणि मी आणि माझे फ्रेंड्स निघालो आम्ही मंदिरावर. त्यानंतर मी घरून निघालो आणि पोहोचलो आमच्या अड्ड्यावरती आणि तोपर्यंत माझे सर्व फ्रेंड तिथे येऊन गेले होते. तर चला, मी तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो माझ्या फ्रेंड सोबत. याचं नाव आहे युग आणि याला एकच वेड आहे, ते म्हणजे फिरण्याचं. आणि हा, याचं नाव गणेश. हा दिसायला साधा भोळा आहे, पण आम्हालाच माहिती हा किती भोळा आहे. आणि हा आमचा कुणाल. याला जर सांगितलं की फिरायला जायचंय, याचं फक्त एकच ऑप्शन असतं, हो चला कुठे पण. आणि याचं नाव आहे नारायण. देवासारखं नाव आहे, बट देवासारखा बिलकुल पण नाहीये. याचं नाव आहे देवेंद्र. प्रत्येक ग्रुपमध्ये एक घाबरट मुलगा असतो, तो म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये हा देवेंद्र आहे. मग काय, बाईकमध्ये पेट्रोल टाकलं आणि निघालो मग आम्ही. तर मित्रांनो, आता इथं थांबलो आम्ही चष्मा पाहण्यासाठी.
देखो गाइस, हम अभी गॉगल लेने के लिए खड़े. आम्ही आता गॉगल घेणार आहे.
हा मस्त दिसतोय रे.
पण ते भाव करत नाहीये. आता काय करायचं ते काही समजत नाही. आता तुम्ही काहीतरी कमेंट करून सांगा आम्हाला कसं होईल तर.
का ऐंशी बरोबर आहे. हा, या याचा ऐंशी कुठे?
कुरकुरा पुढे मी भाव करशा तडे पाच रुपयाने कुरकुरा सारख्या
हा हो, नाही हो, पाच रुपयाचा विषय नाही हो.
पाच रुपयाच्या कुरकुऱ्यात काय भाव करशाल?
हे बघा, नाही आम्हाला ज्या किंमतीने मिळतो ना तिथे.
हे पण आम्ही आम्ही युट्यूबर थांबा. हे हो, आम्ही युट्यूबर, तुम्ही उलटी दुकान
युट्यूब कॅमेरा चालू आहे म्हणा ऑनलाईन नाही जमा.
ते नाही दगड तुम्ही युट्यूब चॅनल
ऑनलाईन तुमचे पण, तुम्ही पण युट्यूबर आहेत का?
दाखवा ना.
ना.
नाही रे, युट्यूबर नाही, सीसीटीव्ही चालू आहे त्यांचा.
आमना दोनशे के.
मग आता ऑनलाईन चाल रहा है.
नाही,
म्हणजे नाही, तुम्ही युट्यूबला सोडता का ते खरं?
चॅनल
आम्ही बेडावतमध्ये एंटर केलं, बट युगची बाईक इलेक्ट्रिक असल्यामुळे युग खूप मागे राहिला होता. पुढे जाऊन आम्हाला युगचा वेट करावा लागला.
त्यांची गाडीचं थोडं चार्जिंगची गाडी आहे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो, हळूहळू येतात ते.
हा.
काही नाही, पोचून जाणार आम्ही सायंकाळपर्यंत.
आता आम्ही अं, मुडावद गावामध्ये थांबलोय आणि बघा, हे आमचे फ्रेंड पण आले. कुठे थांबला होता?
आमच्यासाठी कशाला थांबला तू यू?
<laughs>
आम्ही आमची गाडी माहिती आहे ना तुला कशी चालते? हा या गोष्ट आहे आमची. चल लवकर निघ पुढं.
आणि फायनली आम्ही मंदिरात पोचलो.
आता जाऊ आम्ही आतमध्ये, आता बोटिंग वगैरे करू, एन्जॉय करू आता.
मध्ये व्ह्यू तर मस्त इकडे.
थोडं स्विमिंग करू, मग आपण नाही पहिले पाणी पाय पडून घेऊ, मग स्विमिंगला जाऊ बोटिंग वरती.
हा, पाय पडून.
आता म्हणजे किती किलोमीटर चालेल तुझी गाडी?
पन्नास चालून जाईल ना, आरामात गाडी टच होऊन जाईल.
हा चला चला जाऊन येऊ, चला जाऊन येऊ.
चला चला.
तुम्ही कधी महादेवाच्या मंदिरामध्ये गेले असाल तर तुम्ही तिथे एक ऑब्झर्व केलं असेल की एकच शिवलिंग असते. बट आम्ही जेव्हा ह्या मंदिरामध्ये दर्शन करायला गेलो आणि पाहिलं तरी एकच मंदिरामध्ये तीन तीन शिवलिंग होते. दर्शन वगैरे करून आम्ही तापी नदीकडे गेलो आणि तिथे एक बोटीवाले होते. त्या एक बोटीवाल्याला आम्ही विचारलं की ह्या मंदिराचा इतिहास काय आहे, तर त्याने चांगल्या प्रकारे आम्हाला Information दिली.
तर या मंदिराची आख्यायिका अशी आहे, हे मंदिर कपिल मुनी जेव्हा इथे आले होते, म्हणजे ज्या वेळेस कपिल मुनी महाभारत काळाचं सांगितलं जातं, इथे जेव्हा आले त्यावेळेस इथे काहीच नव्हतं समोर, म्हणजे फक्त विहिरी वगैरे होत्या. मग ते ते जेव्हा आले इथे, मग त्यांनी तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्यानंतर ते त्यांनी एक जमिनीतून शिवलिंग बाहेर काढली म्हणे, असं सांगितलं जातं, लोक सांगतात. मग त्या शिवलिंगाचा त्यांनी अभिषेकासाठी शोध घेतला की इथं पाणी नसायचं पूर्वी, हे सगळ्या नद्या कोरड्या असा- असायच्या पूर्वी, आता धरणांमुळे इथं पाणी राहतं. मग तेव्हा काय झालं माहिती आहे का, ते कपिल मुनी जेव्हा ती शिवलिंग बाहेर काढली, तिच्या अभिषेकासाठी जेव्हा विहिरीच्या पाण्याजवळ तपश्चर्या केली, त्या विहिरीच्या पाण्यातून गुप्त कपिलगंगा म्हणून अशी नदी बाहेर आली. मग तेव्हा त्यांनी त्यांना शिवलिंगाचा अभिषेक केला, त्याद्वारे ती शिवलिंग अं, नदी बाहेर वाहून आली. तेव्हापासून त्याला गुप्त कपिलगंगा म्हणून असं नाव पण दिलेलं आहे. हे मंदिर कमीत कम अडीचशे तर तीनशे वर्ष असं जुनं सांगितलं जातं.
या भावाने नंतर आम्हाला सांगितलं, लोकांना फक्त एवढंच माहिती आहे की हे मंदिर तीनशे चारशे वर्षापूर्वी जुनं मंदिर आहे. जेव्हा इथले ग्रंथ वाचले गेले आणि ग्रंथांमध्ये मेन्शन होतं की हे मंदिर हजारो वर्षापूर्वीचं जुनं आहे.
हे बघा गाईस, भारतामध्ये असं एकच मंदिर आहे जिथे तीन शिवलिंग आहे, हे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड.
दर्शन वगैरे केलं, त्यानंतर लगेच निघालो आम्ही बोटीची सफारी करण्यासाठी.
सर पण हा सांगतोय मला जीव घाबरतो म्हणे, हा घाबरतो.
हा, जीव घाबरतो.
तू किती रुपये
पन्नास बोललो ना तुला.
पर पर्सन किती? पचास. एक जणाचा पन्नास. भाऊ राऊंड कुठून, राऊंड कुठून केवढा गोल राऊंड फक्त
दादा थोड्या वेळ मध्ये थांबशाल का? पाच एक मिनिट असं मध्ये
थांबता ना? चला बोटिंग मध्ये
आलोय बोटिंग मध्ये, आम्ही आता बोटिंग करू.
हो काढा ना.
दादा गाडा हो, लाईफ जॅकेट नाही का?
आणणार लाईफ जॅकेट नाही का?
हो इतकं फास्ट नका हो, आपल्याला कुठे जायचं नाही. आडू घ्या, आडू घ्या, आडू घ्या, आरामात घ्या.
बघ आता आम्ही
तुमचं नाव काय? नाव काय तुमचं? चतुर.
चतुर्भाव.
चतुर दादा.
हा रे, कसं काय गेला वरती?
चला आपण मग दर्शन जाऊ.
चल चल चल.
चल चल.
बस आता आम्ही जाणार आहे हे वरती. चल रे, अंधार आहे.
अय, खूप मोठी पायरी आहे, चार पायरी, एक पायरी. अय, चले चल चल चल. गणे चालना रे.
चल गण्या.
चले अभी जा रहा है ऊपर. ऊपर डाऊन जायला नीट हा.
होय रे.
अ, रे ओ उतर चालणार रे, कस काय उतरायचं रे?
हो, इतके जण कसं काय जात आहे आणि बाई
हो चला चालला. अरे रॉकेट आणले याच्या मागे लावून देतो.
बाई, वरती तर जाते आम्ही, पण खाली उतरताना कसं उतरावं ते समजत नाही.
नको येऊ, चला.
जागा नाही का नीट?
अरे डायरेक्ट काहीच नाही, पेन्स बीन्स पडलो ना डायरेक्ट हात पाय तुटेल.
नाही रे, नाही ना. करू दे कर.
मिलिंद डायरेक्ट रिटर्न होऊन जाय, डायरेक्ट रिटर्न होऊन जाय.
चला या खाली रिटर्न या. मला काय हो यो कसं उतरायचं गाईस? खाली कसं जायचं ते समजत नाही आता. हा, जागा नाही का उभं राहायला तिथून?
उभं राहा, जागा नाही बेकार खोल इथून.
का येऊ का वरती? आहे का जागा?
नाही रे भाई, नको येऊ.
अरे
ऐक ऐक, एवढीशी जागा फक्त हातभर डायरेक्ट खाली पडून जाईल.
चल मग खाली चला, या खाली या, जाऊ दे.
तुला व्हिडिओ लागून देईल मिलिंद, चल.
हा, हे बघा गाईस, इथं होते सर्वजण आणि इथे सपोर्ट पण नाही पकडायला. आणि हे बघा इकडून असा काही व्ह्यू आहे तिकडे. ही तापी आहे आणि जी हिच्या मागे जी नदी होती ती आहे पांझरा. बाकी तुम्हाला मी दाखवलं की एक मित्र भेटला होता, त्याने तुम्हाला सर्व Information पण दिली की इथला हिस्ट्री काय, इथली हिस्ट्री काय आहे.
हो हो, घरी चला ना आता.
<laughs>
काही इच्छा घरी जायची?
अजिबात नाही, इथंच राहूशी वाटत.
खूप लेट होईल, बस भेटणार नाही, बांधून होऊन जाईल.
हो, अरे मला घरी.
नारायण नारायण टाइम होते.
गाईस, खूप दिवसानंतर आम्ही फिरायला निघालो होतो आणि आमचं दर्शन पण खूप चांगल्या प्रकारे झालं होतं. बोटीवर पण खूप मज्जा केली आणि लगेच आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
आता आम्ही रस्त्यावर जात होतो आणि आम्हाला दिसले पेरूवाले. पेरू घेतले एक किलोचे. खाते पेरू खाऊन जाऊन निघू आता परत घरी जाण्यासाठी. पहिले पेरू संपवतो मग निघतो. दाखवतो. शिवांश बसले तुम्ही इथे?
केव्हाचे बसलोय भाऊ आम्ही, केव्हाचे बसलो होतो. पेरू घेतले म्हणतो यांना उरून ठेवू.
हम्म
आमच्या काही एकट्याला खाऊ वाटत नव्हतं.
बरं गेलं.
कसे वाटले पेरू? हे बा मावशीन ते.
बोल ना.
One hour later.
तर गाईस, फायनली आम्ही पोहोचलोय आणि आता सर्वे जाते घरी, ज्याच्या ज्याच्या घरी. मी पण घरी नाही गेल. बाकी बाई, अं, मजा कशी आली? एन्जॉय खूप मस्त छान झाला आहे बाई.
दादा, एकच नंबर मजा आली. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा.
सर्व काही करा. असेच खूप छान छान ब्लॉग तुम्हाला ते, अं, पाहण्यात मिळतील. अं, दर संडेला आम्ही फिरा फिरायला जाऊ, एन्जॉय करायला जाऊ.
हा बा, निंबू ब- निंबू बिलावा घेऊन जायचं बरं सोबत, कोणाची काळी नजर नाही लागत. घे मिली.
बाय सबको, बाय सबको, बाय सबको, बाय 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 सबको बाय. तर मित्रांनो, फायनली आम्ही नारायणच्या रूम वरती पोहोचलोय. आम्ही म्हणजे मी आणि नारायण, फक्त दोन जण. हा त्याचा रूम आहे, हे बघा. तर आता निघू आम्ही घरी आणि बस आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतो. मित्रांनो, तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि नेक्स्ट ब्लॉग पाहण्याला विसरू नका. आम्ही असेच मस्त मस्त ब्लॉग्स टाकू. बाकी तुमच्यावर आहे, तुम्ही कसं सपोर्ट करता कसं नाही. बस, I hope तुम्ही पण सपोर्ट कराल. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, जय श्रीराम. चुकीचा आहे चतुर भाऊ आहे भाऊ.
कोणाल उभं राहायचं कांदे.
चतुर दादा थोड़ा देखो गाइस, चतुर दादा ध्यान नहीं दे रहे हमारे तरफ.